कोठली, तालुका Bhadgaon येथे जय बाबाजी गणेश मित्र मंडळ यामार्फत श्री गणेशाची स्थापना झाली आहे. सालाबादाप्रमाणे जय बाबाजी मित्र परिवार व सर्व ग्रामस्थ कोठली यांच्यामार्फत कीर्तनी सप्ताहाचे आयोजन केले जायचे. मात्र गेल्या वर्षापासून यात फेरबदल करून मागच्या वर्षी संगीतमय श्रीमद भागवत सप्ताहाचे आयोजन केले होते. यावर्षी आजपासून दिनांक 28 ऑगस्ट ते 4 सप्टेंबरपर्यंत कथाव्यास युवा वक्ता हरिभक्तपरायण कुमारी शिवानीताई गवळी यांच्या मुखातून संगीतमय शिवमहापुराण याचे आयोजन जय बाबाजी मित्र परिवार व सर्व ग्रामस्थ कोठली यांनी केले आहे व आज दिनांक 28 ऑगस्ट 9 वाजेदरम्यान कथेला सुरुवात झाली आहे. आज दिनांक 28 ऑगस्ट गुरुवार रोजी सायंकाळी 6 वाजता कथाव्यास युवा वक्ता हरिभक्त पारायण कुमारी शिवानीताई गवळी व भजनी मंडळ यांच्या समवेत शिवमहापुराण ग्रंथाची शोभायात्रा निघाली. यावेळी जय बाबाजी भक्त परिवारातील मित्रमंडळ, भजनी मंडळ, तरुण तरुणी, महिला यांनी नाचत गाजत ठेका धरला होता. यावेळी नित्यनियमाप्रमाणे सकाळी 5 ते 6 काकडा आरती, सकाळी 9 ते 5 ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ व रात्री 9 ते 11 संगीतमय शिवमहापुराण कथेचे निरूपण केले जाणार आहे. तर या ज्ञान अमृताचा लाभ घ्यावा असे आवाहन जय बाबाजी गणेश मित्र मंडळ व समस्त ग्रामस्थ कोठली यामार्फत करण्यात आले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.